तुम्हा सर्वांचे नेते, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेल्या सन्माननीय सुनेत्रा वहिनी, त्याचबरोबर महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती नामदार रामराजे नाईक निंबाळकर, पुण्याचे प्रथम नागरिक प्रशांतजी जगताप, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रदीपजी कंद, व्यासपीठावर अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्हाध्यक्ष जालिंदरभाऊ कामटे, अंकुशअण्णा काकडे आणि आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले Republican Party of India Gavai गटाचे देशाचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र गवई, राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले जिल्हाध्यक्ष, मी नावं घेण्यामध्ये जास्त वेळ घालवू इच्छित नाही. आपल्याला सर्वांना प्रामुख्यानं थोडंसं या कार्यक्रमाचं राजकीय स्वरूप टाळून ज्या उद्देशाकरिता हा कार्यक्रम आपण घेतोय त्या उद्देशाच्या दिशेनं जास्त जाता येईल याचा प्रयत्न आपल्याला सगळ्यांना करायचा आहे. त्याकरिता मी व्यासपीठावर उपस्थितांची मान्यवरांची नावं टाळतोय. तरीही सर्व आपण या ठिकाणी माझ्या विनंतीला मान देऊन आलेले आहात. वेगवेगळ्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, अनेक आमदार या ठिकाणी आलेले आहेत. विशेष करून व्यासपीठावर आपल्या सर्व मान्यवरांसोबतच आपल्या सर्वांना अन्नपुरवठा करणारा या शेतकऱ्याच्या आणि आपल्या व्यवस्थेच्या अडचणींना कंटाळून ज्यांनी स्वतःचा जीव संपवला त्यांचे कुटुंबीय, शोकाकुल कुटुंबीय या ठिकाणी आहेत. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 36 कुटुंबीय या ठिकाणी आहेत. आपण व्यासपीठाच्या दोन्ही बाजूला पाहताय आणि व्यासपीठावर देखील हे मान्यवर बसलेले आहेत, त्यांचंही मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी स्वागत करतो. आपण सर्व समोर बसलेले अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत, काही कार्यकर्ते आहेत, वेगवेगळ्या भागातून आलेले आहेत, काही नातेवाईक आहेत, माझ्या गावाकडची देखील मंडळी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. सर्वांनाच कल्पना आहे की राज्यामध्ये अतिशय बिकट अशी परिस्थिती आहे. मागच्या 3-4 वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ, नापिकी, गारपीट वेगवेगळ्या कारणाने शेतकरी अडचणीत आलेला आहे. आपण ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत किंवा मी सर्वजण आपण सगळे आदरणीय पवार साहेबांचे कार्यकर्ते, शेतकऱ्यांच्या प्रती आदरणीय पवार साहेबांनी कायमच संवेदनशील अशी भूमिका घेतलेली आहे. वयाचं 75 वर्ष पूर्ण केलेल्या पवार साहेबांनी उभी हयात संपूर्ण शेतकऱ्यांचा विचार करण्यामध्ये आणि त्यांच्याकरिता जे काही करता येईल त्याच्याकरिता घालवलेली आहे. दुर्दैवानं शेतकरी अडचणीत आहे. निसर्गाच्या सन्माननीय शिवसंग्राम पक्षाचे अध्यक्ष विनायकराव मेटे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झाले. आपलं या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. सन्माननीय रासपचे अध्यक्ष महादेवजी जानकर, सन्माननीय स्वाभिमानी पक्षाचे प्रमुख सन्माननीय सदाभाऊ खोत या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण कार्यकर्त्यांना विनंती आहे की व्यासपीठावर व्यवस्थित जागा उपलब्ध करून द्यावी.
सोबत आलेले त्यांच्या सोबत आलेल्या पदाधिकाऱ्यांना एखाद्या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांच्या जागी जागा करून द्यावी. मी राजेंद्र कोरेकर यांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय सदाभाऊ खोत, सन्माननीय महादेवजी जानकर आणि सन्माननीय विनायकराव मेटे साहेब यांना शेतकऱ्यांचा आसूड हे महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडणारं, जळजळीत व्यथा मांडणारं सत्य 125-150 वर्षापूर्वी लिहून ठेवलं होतं, त्यांचं स्वागत आहे. ते पुस्तक देऊन त्यांचं स्वागत करावं. व्यासपीठाची रचना आणि स्वरूप जाणीवपूर्वक आपण पक्षातीत अशा स्वरूपाचा ठेवलेला आहे, अराजकीय ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्यासपीठावर सगळेच बसलेले राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत, राजकीय पक्षाचे नेते आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे आहेत. तुम्ही म्हणाल भारतीय जनता पार्टीचा शिवसेनेचं कसं नाही, हे मेटे साहेब, जानकर साहेब, सदाभाऊ खोत साहेब, प्रत्येकाचा संघर्ष हा शेतकरी बहुजन कुटुंबातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देण्याकरताचा संघर्ष आहे. विषय वेगवेगळे असतील, विचार वेगवेगळे असतील, एकमेकावर टीका देखील केलेली असेल, परंतु अडचणीत आलेल्या शेतकरी कुटुंबियाच्या पाठीमागे जरी आम्ही राजकीय विचार घेऊन एकमेकावर टीका करत असलो तरी सुद्धा अडचणीतल्या शेतकऱ्याच्या पाठीमागे आम्ही सर्वजण खंबीरपणे पाठीशी तुमच्या आहोत. पुढे इथून पुढे शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये. या ठिकाणी या व्यासपीठावर बसलेल्या ज्या महिला आहेत, त्यांच्या घरातल्या आणि यांच्या कर्त्या पुरुषांनी आत्महत्या केलेली आहे. तुम्ही जर ते आकडे पाहिले, दादा आपल्या समोर जानकर साहेब, आपण खोत साहेब, आपण तर गावागावामध्ये फिरत असताय, जानकर साहेब आपणही महाराष्ट्रभर दौरे करत असता. सभापती महोदय, आता अधिवेशन आहे, त्या अधिवेशनामध्ये हा विषय प्रामुख्याने येणार आहे. आपण जर पाहिलं तर 18,000 रुपयाचं कर्ज फेडता आलं नाही म्हणून आत्महत्या केलेली आहे. 40,000 रुपयाचं कर्ज फेडता आलं नाही म्हणून आत्महत्या केलेली आहे. मला सांगा, आज आपण 10,000 रुपयाची मदत करतो, ही काय फार मोठी मदत नाहीये. हा मदत करण्याचा आपले वाढदिवसाचे खर्च टाळून, आपल्या घरातला मुलाचा वाढदिवस असेल, आपल्या पत्नीचा वाढदिवस असेल, आपल्या लग्नाचा वाढदिवस असेल किंवा आपल्या घरातलं एखादं लग्न असेल, तर त्याच्यावरचा होणारी उधळपट्टी आणि खर्च टाळून आपण एका तरी शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये एक 10,000 रुपयाची मदत करून किरकोळ का असेना परंतु त्याच्या पाठीशी आम्ही सगळेजण खंबीरपणे उभे आहोत हा दर्शवण्याचा प्रयत्न जरी केला तरी या कार्यक्रमाचा उद्देश सफल झाला. सगळे व्यासपीठावरती ह्या ज्या महिला आहेत, आमचे कार्यकर्ते ज्यावेळेस त्यांच्या कुटुंबामध्ये गेले त्यावेळेस अक्षरशः त्यांना दुसऱ्या वेळच्या जेवणाची भ्रांत पास राहील अशा परिस्थिती पाहायला मिळाली.
ते तिकिटाने इथपर्यंत येणार कसं, एसटीने येणार कसे, त्यांची आणण्याची नेण्याची व्यवस्था करणं आवश्यक होतं. नाहीतर 10,000 रुपयाची आम्ही मदत करणार आणि त्यांचे येण्या जाण्यामध्ये 2-4 हजार रुपये खर्च होणार. त्यांना 100 रुपये 50 रुपये सुद्धा महत्वाचे आहेत. आज त्यांच्या कुटुंबामध्ये कमावता कोणी नाहीये, जनावरांना चारा नाही, पाणी नाहीये, त्यांच्या घरामध्ये 2 वेळचं पाणी मिळण्याची परिस्थिती नाहीये, जेवणाची परिस्थिती ते त्याच्याहून बिकट आहे. प्रत्यक्ष घरात जाऊन बघा. माझी आपल्या समोर बसलेल्या सर्वांना विनंती आहे की या मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये या ज्या ठिकाणी आज महिन्यानंतर एकदा पाणी येतं, पुणेकरांनी देखील याचं आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आपल्याला 2 वेळा पाणी आणि 24 तास पाणी उपलब्ध असतं. त्या लातूर जिल्ह्यामध्ये 1 महिन्यानंतर पाणी येतं. अनेक त्या ठिकाणी आज दुष्काळाच्या परिस्थितीमुळे कितीतरी ठिकाणी असं आहे की महिलांना 10-10 किलोमीटर डोक्यावर हंडे घेऊन पाणी आणायला जायला लागतं, ते पाणी पिण्यासाठी आणि स्वयंपाकासाठी. किती विदारक परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये. आम्ही राज्यकर्ते आहोत, सामाजिक कार्यकर्ते आहोत, आम्हा सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टीचं भान असलं पाहिजे आणि हे आत्मचिंतन या बैठकीच्या निमित्तानं, हे आत्मचिंतन या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्हावं. आपण सगळेजण मिळून, पक्ष नाही, आम्ही राजकीय कार्यकर्ते म्हणून नाही, समाजातले अतिशय संवेदनशील घटक म्हणून या अडचणीत आलेल्या शेतकऱ्याच्या पाठीशी सगळे विरोध विसरून आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत हे दाखवण्यासाठी हा कार्यक्रम केला.